हे मार्केट भरभराटीला आल्याशिवाय राहणार हो ते हात पण चांगले लागतात मन चांगलं लागतं कोणाच्या हस्ते उद्घाटन करून चालत नाही यश लागतं माझा विश्वास आहे याच्यावर बघा तुम्ही जागेचा जा गुण असतो माणसाचा गुण असतो असतो काही काही दुकानं बंद करायला लागली किंवा काय काय जागेत जागे लाभच नाही इथे माझ्या शेतकऱ्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही आज आपण अमोल कोल्हे संस्थरत्न खातणार जुन्नर तालुक्यात सुपुत्र यांच्या हस्ते उद्घाटन केले अतुल शेठ बेनके अध्यक्ष आहेत अनिल तात्यासारख्या आपण शेतकरी आहात भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही ना ना। पाच वर्षात दोनशे कोटीचा जागाच पुरत नाही आणि म्हणून तेरा एकर जागा दहा एकर जागा घेतली ते बोलणार आहे मी संस्कृती नंतर आणि म्हणून आपल्या आपल्याकनापासून मी आभार मानतो परंतु जुन्नर तालुक्याने संस्कृतीने आपली पातळी सोडली नाही हे मला सांगितलं पाहिजे नृत्य शेठ शेडकर खासदार होते पातळी मला म्हणायचे मी पंचवसाच्या राजकारणात आहे आणि या ठिकाणी मी भाषण नाही करणार दुःख झालं म्हणून बोलतो परंतु आता मी असेल खासदार साहेब आमचं काय आहे कोणी त्यांना मार्केट मोठी सोपी झाली संध्याकाळी सोपा झाला बोलायला आतुश्य असतील आपण संयम आहे सुसंत्र पण आहे गेले दोन महिने चालले टिव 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 टीव टिव आणि काय चाललंय काय चाललंय आपल्याला माहिती आहे जुन्नरकरांना माहिती आहे खासदार साहेबांना पुढे सांगतो कोणती संस्था असेल तर संचालक मंडळाचं बहुमताला महत्व आहे बरोबर संस्थेच्या सुद्धा खासदार साहेब आहे जरी किती म्हणाल तर बहुमत कोणतं आहे परत ते सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समिती ही पनन कायदा जो आहे कृषी उत्पन्न ॲक्ट त्याच्या अंडर चालते आमचे बॉस डी डी डीडीआर पनन संचालक पनन मंत्री महोदय आहेत आणि संचालक मंडळाने जर कायदेशीर ठराव केला कोणताही तर आणि तरच त्याला मान्यता मिळते आम्हाला काय वाटलं संजय काळाला काही वाटलं माझ्या संचालकाला काही वाटलं त्याला मंजुरी मिळत नाही हे आपल्याला माहिती आहे आपण सोसायटीत आलो मोठी मोठी नेते मंडळी आहेत सगळी मंडळी आहेत आज मला आदर आहे तालुक्याचे आमदार म्हणून शरददादा सोनवणे मी प्रोटोकॉल पाळलेला आजपर्यंत पाळला आहे मी फक्त आमदार की लढवले नाही पण याचा अर्थ आमदार असले म्हणजे कोणाला पण काय ताम्रपत्र दिला ना म्हणजे काय लायसन्स दिलं ना की कोणावर आरोप खालच्या पातळीचे करायचे पण आमदाराचा सुपुत्र आहे पण आमदार आता ठीक आहे अतुल शेठला म्हटलं कोलेसाहेब चलो खासदार कोण राहिलं तर त्यांना करायचं सत्यलदा चलो तुमच्या मागं पण याचा अर्थ कोणाला काही करू नये मर्यादा सुसंस्कृतपणा आज खासदार साहेबांना मी आपला आमदार साहेबांना सांगितलं त्यांचा फोटो टाकला आमदार म्हणून शरददा सोनन तालुक्याचा आमदार म्हणून मी प्रोटोकॉल पाळला माझ्या संचालकांनी त्यांचा फोटो टाकला त्यांच्या हस्ते पण उद्घाटन ठेवलं होतं त्यांना फोन केला ते म्हणाले मला एक वेळ नाही मला काय माहीत नाही अहो वेळ शेवटी खासदार साहेबांच्या हस्ते त्यांनी निधी मंजूर केला भूमिपूजनाची तारीख त्यांची घेतली पाहिजे त्यांना मी हे केलं अतुल अध्यक्ष आणि त्यांना सांगितलं आणि ते सांगितलं त्यांना नाही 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 म्हटले ना, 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 प्रोटोकॉल तुम्ही पळत नाही असं नाही तसं नाही मागे भेले सोसायटीमध्ये सहकार आयुक्त महाराष्ट्राचे आले तावरे साहेब बेले सोसायटीचं उद्घाटन होतं त्याला मी पुणे जिल्हा बँकेचा म्हणून मला कार्यक्रमाचं अध्यक्ष केलं माझ्याकडे ते आज इथे असतील कोणी बेले सोसायटीच्या विचारा जाहीर मला सांगतो मी त्यांना सांगितलं विनायक तांबे साक्षीला होते मी त्यांना मनावर तालुक्याचे विद्यमान आमदार सहकार आयुक्त मराठाचे शरदराजा सोन यांचं नाव टाका माझे आमदार अतुल शेठचं नाव टाका ते म्हटले साहेब त्यावेळी आम्ही गोडाऊन पूर्ण झाल्यावर हो बोलू हा आमच्या सोसायटीत झालेला विषय आहे तुम्ही ब सांगायचं नाही बरोबर विनायक शेठ शे, शे, शे. त्यांनी कमिशनरांना डी आरला झापलं मला झापलं म्हटलं बघू नाही नाही म्हटले मला आज बोलले ते बघणार आहे ते विधानसभेत प्रश्न उपस्थित करणार आहे ते बघतो ते कमिशनरचं ठीक आहे माझ्याकडे बघतो मला काय म्हटलं मला दुःख झालं मी प्रोटोकॉल पाडलेला आहे मला त्या पदाचा आदर आहे कसला आमदार या पदाचा आदर आहे मी त्यांना म्हणालो तुम्ही तालुक्याचे आमदार आहे ते का पक्षाचे आमदार नाही निवडणूक जाण्यापुरता हे खासदार शिरूर मतदारसंघाचे आदरणी आलो खासदार अमोल कोले साहेब आहेत पक्षाचे नाही आणि आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे त्यांच्याबद्दल कोणी बोललं शरदाबद्दल आमदार म्हणून जर कोणी बोल अतुल शेठबद्दल बोललं मला सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून शेतकरी म्हणून सहन होणार नाही आम्ही कोणाचं ऐकणार नाही हे आजपर्यंत पंचवीस वर्षात मी वागलोय पंचवीस वर्षात मी कुणा नाही खालच्या पातळीवर बोललं नाही तुम्ही सगळे साक्षीला आणेल तर त्या वैयक्तिक टीका कधी केली नाही कोणत्या नेत्यावर केली नाही डोक्यात कधी हवा जाऊ दिली नाही फक्त माझा आवाज मोठा आहे ठीक आहे परंतु त्यांनी पातळी सोडली मला त्याचं अति दुःख झालं हे मागं म्हटलं संजय काळेच्या बाप्पाची मार्केट कुठं काय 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 बोलले होते आज ते म्हणाले की काय सांगितलं म्हटले त्यांनी हा इकडे जागा असताना एक रुपयाने जागा असताना संजय काळे आणि त्यांच्या संचालकांनी घालपण त्यांनी म्हणजे पंधरा संचालक घालपांडे यांचे तीन बगलं बच्चे एकदम चांगले हे पंधरा संचालक माझे जे आहेत त्यांनी ठराव मंजूर केला शेतकरी ऐका ते घालपांडे यांनी तीस कोटी जागा घेतली ती जागा घेतली अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख त्याची मला जाहीर सांगितलं पाहिजे आपल्या पुढे परत परत, परत बोलणार नाही मी चालले न्यायप्रविष्ट बाबे खरं पण ते सांगितलं पाहिजे तालुक्याला कळलं का आजची त्यांनी मर्यादा सोडली मला फार दुःख झालं आणि म्हणून ते केलं ते म्हणे तीस कोटी घेतले दोन एक एकरनी जागा आहे मी आपल्याला जाहीर सांगू इच्छितो इथे वाडवडीचे सरपंच हजर आहेत अनिल तात्या हजार आहेत खासदार साहेब हे जबाबदारीने सांगतो अतुल शेठ आजार आहेत इथे अगदी मला माहिती आहे की एक रुपयाने शासकीय गायऱ्यांचं जमीन मिळते आठ वर्षापासून खासदार साहेब अतुल शेठ अनिल शेठ आता कृषी उत्पन्न बाजार समितीचं इथं तुम्हाला म्हटलं पाचशे सातशे कोटीचा व्यवहार तीन तीन किलोमीटर रांग लागते आणि म्हणून जागा पाहत होतो आपण मागच्या संचालक मंडळाने जाहीर दिली होती कुणीही प्रस्ताव दिला नाही आळेफाट्याला आता आमचे प्रीतम छेटकाळे कोणी प्रस्ताव दिला नाही ह्यावेळी पण दिला नाही गायरान जागा नाही इकडे गायरान जागा नाही मला वाटतं इथे वारुवाडीला हो कुठे सचिव कुठे हां आर आणि नारायणगावला एक हेक्टर म्हणजे अडीच एकर आणि नव्याण्णव आर अशी जमीन आहे तर तलाठी मामलेदारचा दाखला आहे म्हणजे आम्ही ती खात्री केली पहिली आणि शासकीय गायरान जागा एक रुपयाची शरददा म्हणतात तसं शिल्लक नाही उपलब्ध नाही म्हणून आम्ही प्रस्ताव दिला की अशी जागा कोणाची मालक असेल त्यांनी प्रस्ताव सादर करावेत जाहीर निविदा निविदा, निविदा।, निविदा। पेपरला बातमी नाही निविदा दिली आणि त्याची मुदत असते टेंडर सकाळलाशिवाय म्हणजे असं कोणतं तरी किल् न वाचण्यात देणार अशा प्रत्येका उत्तरपत्र नाही त्याच्या दिल्यानंतर काही जमीन मालकाने ते प्रस्ताव दिले त्यांनी प्रस्ताव किमती सांगितल्या आणि मग त्याला डेट ठरली की सगळ्या संचालकांनी संचालकांसमोर ते टेंडर उघडायचं टेंडर हा टेंडरच निविद जाहीरनिविदा जा मागवले ते उघडण्यात आले त्यांनी जमीनचे किमती खोट केल्या होत्या त्यात काय चार पाचच लोक होती फारच नव्हतीच आणि आपण स्पेसिफिक सांगितलं होतं पुणे नाशिक हायवे आळेफाट्याला कुठे कुठे पाहिजे बेलाला कुठे पाहिजे कुठेही नाही स्पेसिफिक कारण इथे जर असले जवळ असेल तरच आणि त्याप्रमाणे केलं चर्चेला आले असतात जे तक्रार करणारे संचालक आहेत मला त्यांचं जा नावही घ्यायचं नाही तीन संचालक त्यांनी सांगितलं नाणगावला अजून जागा उपलब्ध आहे हरकत नाही म्हटलं टेंडरची मुदत संपल्यानंतर मिटिंग स्थगित करून बोलणी स्थगित करून मी माझ्या संचालकांनी उपसभापतींनी हरकत नाही म्हटलं तुमची जागा बघू मग त्यांनी पन्नास कोट रुपयाची बारा लाख रुपये गुण जागा दाखवली प्रोसिडिंगला आहे रेकॉर्डला आहे किती लाखाची बारा लाख रुपये यांच्या बगल बच्च्यांनी ते रेकॉर्ड लाय गणपतराव फुला त्यांची तिथे पंचवीस फूट खोल तिथे रस्त्यांची सात आठ एकर जागा होती आणि दुसरी जागा ठुशांच्या मागे दाखवली तिथे जायला रस्ता नाही पाऊल आहे पुढे किंवा की काय त्यांची चार एकर जागा आहे आणि त्याला पंधरा कोट रुपये खर्च केला तरी होणार नाही घडी बिळी आहे टॉवर आहेत आणि म्हणून ते नाकारली पुन्हा हे केली आणि पुन्हा मग चर्चा झाली आणि मग कोठारी त्यांचं निघूषण झालं ते साडेआठ लाखांनी म्हणत होते आणि मग सात लाख रुपये तर त्यांना नुकसान भरपाई बावीस आले त्यांना फुलसुंदर असतील भुषबळ असतील अशा अनेक शेतकऱ्यांना ते आम्ही पाहिलं कौले साहेब माझ्या शेतकरी बांधवांना आपल्याला माहिती आहे सात लाख रुपये नुकसान भरपाई माझ्या शेतकऱ्यांनी मिळाली त्यांनी म्हटलं सात लाख अकराला ते टन झालं सभागृहात परत महत्वाचा मुद्दा सांगतो की ज्यावेळी जमीन खरेदी करायची सरकारी गाड्यां जागा शिल्लक नाही म्हटल्यावर या विरोधी संचालकांनी सुद्धा त्या तीन संचा सभांना सभा जगी खर जमीन खरेदी करायची असा सर्वानुमते ठराव मंजूर झालाय हे तुम्हाला म्हण सर्वानुमते ठराव मंजूर झालाय यांची पन्नास कोटीची जागा घेतली नाही बारा लाखाची जागा घेतली नाही म्हणून आणि त्याच्यात परत मला अजून दुःख झालं हे म्हटले दोन लाख रुग्ण अडीच लाखांनी जागा इथं तात्या रमेश तुमची जागा तिथे कोले साहेब अडीच लाखांनी जागा इथं मिळते आपण द्यावी लगेच आपण घेऊ हा व्यवहार रद्द करू हायवेला मार्केट कमिटीजवळ आम्हाला आता व्यवहार रद्द करायचं माझ्या हातात करा। नाही खरं ठीक आहे मला जागा पाहिजे जा। ती ठेवून अजून तुमची घेऊ मी घेईल बा एक ती चला लगेच घेतो कर्ज काढून घेतो अमोल कोले साहेबांतून पण पैसे घेऊन गी। गेल बा मी साधा शेतकऱ्याचा माझा आवाज मोठा वकिली बन त्यामुळे पैसे नाही शेती पडी पडली त्याच्यामुळे काय नाही त्यांच्याकडून घेऊन लगेच खरेदी करतो जेवढी असेल तेवढी खरेदी करतो अडीच लाखांनी पाच लाख रुपयांनी खरेदी करतो पाच लाख दहा एकर दाखवा मला इथं मार्केटचा पाच लाख रुपयांनी तुम्ही म्हणे अडीच लाखांनी पाच लाख रुपयांनी खरेदी करतो जाहीर त्याचं जा वाईट भरतो कर्ज काढू चला प्रकरण काही बोलायचं खोलडं बोलायचं रिटर्न बोलायचं गोबेल त्याचं दोन महिने चाललंय ट्यूट्यूच मी यांना सांगितलं होतं आमदार साहेब आपण वार्षिक मिटिंगला या अतुल शेटला सांगितलं पाठवलं होतं सगळं सगळ्या माझ्या जुन्नर तालुक्यातले जवळ जवळ दोन हजार शेतकरी होते सभासद साठ्यांचे होते सांगितलं त्यावेळी सगळा खुलासा केला कारण काय रे दोन महिने चालू होते त्यांचं पायट वगैरे गैरसमज होतो शेतकऱ्यांच्या मार्केट कमिटीची बदनामी होती माझ्या शेतकऱ्यांची बदनामी होती संचालकांची बदनामी होती की जी पुणे जिल्ह्यातली महाराष्ट्रातली एक नंबरची मार्केट कमिटी आहे आणि त्याचं दुःख फार झालं कुठून पडलो असं वाटलं की तिथं वकील केली असती ते रेवती मग ते हायकोर्टच्या जे इथं मस्तपैकी झालं असतं डोक्याला शिनी इथं कुठं काय केलं सहकार मग दादासाहेब काही स्थापन केली म्हणून इथं आलो एकटा राहतो शिपाय आजचं काय ते म्हटलं काय यांनी बाई काम करतील त्याचा पगार देतो स्वयंपाक दोन दोन लोकर आहेत त्याच्यावर पण यांची टीका तर असं होते तर इथे झालं ते म्हटले दोन लाख त्यांना म्हणालो सगळा खुलासा मी केला होता मी म्हटलं साहेब तुम्ही तिथे आले असते काल बाईट दिली वाणीने विचारल्यावर तर तुम्हाला ही मोर्चाची वेळ आली असती आज मोर्चा काढला आणि हे तो वाचवायला लागला टपटक आता ते मातंग सभा माझ्या बांधव बिचारे त्यांचा व्यवसाय चालला चालू द्या तो बंद पडायला लागलाय खासदार आमदार साहेबांना शोभत नाही आमचा आहे हो शरददादा म्हणून नाही आणि त्यांनी फ्लेक्स लावले काय लावले मार्केटमध्ये बदनामी होते हे एवढं रेकॉर्डला आहे त्यांनी बारामतीला आव्हान दिलं बरी न्यायपृष्ठ बाब आहे आणि सगळ्यात मी चालू सांगतो तक्रार केली यांनी तिघांनी त्या तक्राराची चौकशी झाली आपण सगळे आहेत मला विरला आहेत इथं पुरुषोत्तराज त्यांनी सांग त्यांनी परत किती अडीच लाखांनी जमीन आहे सात लाख रुपयांची नुकसान भरपाई आहे या जागेची खासदार साहेब ऑन रेकॉर्ड पाच लाख रुपये गुंठ्याने नुकसान भरपाई मार्केट मिळालेली ती थोडी गेली ना त्याची आणि सात लाखांनी मिळालेली खोले साहेब रमेश शेठ तुमच्याकडे किती व्यवहार झाला रमेश शेठ नऊ लाख रुपये रमेश शेठ त्याचा व्यवहार झाला आपला शेतकरी रेकॉर्डला दाखवत नाही तेवढा इकडं फार खोडतला किती पंधरा लाख आहे कोण कुठे आणि मला त्यांनी सविदास विदाटीने सांगितलं नाभाई शेट्टी सांगितलं बत्तीस कोटीला त्यांना कळलं नाही वाद चाललेत लगेच घ्यायला तयार आहेत पुण्याचे लोक पण ते रद्द करायचे ना आपल्याला अजून शंभर एकर असले चालेल परत त्यांनी सांगितलं की गायरान जमीन एकर म्हणजे हा खुलासा केला मी तुम्हाला तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो खासदार साहेब अतुल शेठ बेनके अशोक शेठ अनिल तात्या नारणगाव वालोड्याला जागा पाहिजे तिथे जागा जागा झालं शिल्लक ही खात्री केल्यावर ती जागा घेतली परत त्यांनी सांगितलं होतं अकरा अर्धात हिवरेतर्फे नारणगाव शिवदा शिवदा आहेत आणि येडगावला जागा गुलाबशेठ नेरकर आहेत जागा शिल्लक त्यांनी पत्र दिलं आम्ही जागा मागणी केली की आम्ही देऊ शकत नाही पण आता आंबे हातवीजला किंवा इथं काय म्हणलं बिबड सफारी करणार तिकडं जर वीस एकर पन्नास एकर जागा मिळेल तिकडे टोमॅटो मार्केट न्यू धनामध्ये न्यू एक रुपयाने मिळते म्हणून मला स्पेसिफिक जागा इथं पाहिजे होती त्यांनी फक्त म्हटलं मी वीस एकर जागा देतो अरे पण कुठं तुम्ही आंबे आतुसला न्याल तिथं गंगाधरात न्याल काय शेठ आता येडगावला मी तयार तिथं पत्र दिलं त्यांनी तुमचं आलं गुलाबशेठ अतुल शेठ बोलतील त्यांनी पंधरा कोट रुपये अतुल शेठने आमदार असताना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला दिले जे होत नाही तिथे तिथेच ते त्यांच्या वाचनात सांगते ती जागा द्यायला तयार नाही माझ्याकडे लेखी आहे बांधवांनो की हिरतर्फे नाना ग्रामपंचायत येडगावची ग्रामपंचायतचं लेखी आहे अहो तुम्ही टीका करा इथपर्यंत नुसतं थांबले नाही आज मला जाहीर बोललं पाहिजे मार्केटमेटिंग महत्वाची नाही ते म्हणले संजय काळे आणि यांच्या बगल बच्चांनी पैसे खाल्ले म्हटले सात कोटीचा सा व्यवहार आहे साडेसात कोटी आणि बावीस कोटी रुपये खाल्ले साडेतीन कोटी ठेवले आले का दे त्याला दे आणि महाराष्ट्राचे पण संचालक आयुष्याने भाड खाली काय म्हणले भाड येत भाड खाली आणि संजय काळेचा काळ्याची भाड खाली आणि संजय काळेच्या पाच पिढ्या भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही अरे बाबा तुमचं आयुष्य दलाली करण्यात मुंबईला गेलं माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाचा खांबाचा पैसा त्याचं वजन कापण्यात कट करण्यात गेलं माझ्या शेतकऱ्याचं तुमचं यांची पट्टी वेगळी शंभर रुपये गेली असेल तर दिवाजीची वेगळी असते तुम्हाला माहिती त्याचा तो मार्जिन ठेवून परत देवांची पट्टी वेगळी आणि पाठवायचं की गाडी वापली दानामे म्हटल्यावर पण माल रेग्युलर पाठवा आणि आपल्यालाच माझ्या शेतकऱ्याला पाच पन्नास रुपये तुम्ही पाठवा पुढच्या वेळी विक्रीची काळजी घेतलं आहे यांचं आयुष्य अशात गेलं अहो शेतकऱ्याचा घामाचा पैसा तुम्ही तिथं लुबाडलं सगळं गेलं इथं आला माझ्या पाच पिढ्या भिकारी होतील काय होतील सहकारभरचे शेवाजीराव पाळ यांचा आशीर्वाद आहे माझी वकील चांगली होती तालुक्याला माहिती आहे कोण किती पान ते तालुक्याला माहिती आहे ह्या गावच्या बोरी बाबी तुम्ही आमदार आले म्हणे तुम्हाला काही बोलायला दिलं नाही अहो यांच्या पन्नास पिढ्या भिकारी होतील यांची अशी अवस्था आहे पाच नाही पन्नास पिढ्या भीक मागितल्याशिवाय राहणार नाही पाच नाही आणि सुदैवाने सांगतो मी नुसता बसलो ना खासदार साहेबांना आपल्याला माहिती नुसता सल्ला घ्यायला आणि माझ्या पुण्याने माझ्या आजोबांनी एकर जमीन घेतली गणपत गणपतकाळीने मी घेतली आणि वकील असताना माझा पुण्याला बंगला आहे कर्ज सगळ्यांना माहीत आहे काय नाही हे म्हणतात ते मी गाडीत फिरत होतो थी थी वकील असताना राजकारणात नव्हतं ते बरं झालं असतं अतुल शर्म म्हणतात तसं हायकोर्ट तरी झालं असतं माझे खासदार साहेबांना म्हटलं रेवती मोहिते डेरे माझे क्लासमेट आहे मी तिथं वकील मुंबईला माझी वकिली चांगली ते माहिती आहे आपल्याला ते म्हटलं केम्ब्रिज वकील सल्ला काय जावं केम्ब्रिजचं कुठं तुमचा आम्ही आमदार म्हणून आदर करतो शरददा सोनवणे म्हणून नाही पण तुम्हाला ताम्रपट दिला नाही कोणावर बोलावं नोटसोट काय बोलावं बापाचं म्हटलं तिथं काय हा परत ते म्हणले तिथं काय वार्षिक मिटिंग होती साहेब माझ्या सहकार्य इथे अनेक हजर होते आपण हजर आहात मान्यवर कोणत्याही साखर कारखाना असेल सोसायटी असेल पतसंस्था असेल याच्यामध्ये सभासदांना प्रश्न विचारायचा साहेब अधिकार संचालकांनी त्यांची सूचना हरकत विरोध आक्षेप संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये मांडायचा असतो आणि मी सगळ्यांना आवाहन केलं तातुश्री आतुश्री बिनके साक्षात होते ते भुजके गटनेते हजर होत्या संतोष नाना खैरे होते तालुक्यातले माझे शेतकरी बांधव हजर होते आणि ते माझे यांचेच हे उपाटाचे आणि माझे विरोधी संचालकापैकी ते उठले त्यांनी डायरेक्ट माईक घेतला अध्यक्ष मी ना सभेचा माईक घेतला बोलायला लागले त्यांनी विरोध केला झटापट झाले अहो तुम्हाला बोला दादिकाणी तुम्हाला माल द्या दुसरे एक जण माझे मित्र माझे सभापती उठले बोलायला लागले मग मी सांगितलं असं करू नका आणि त्यांनी सांगितलं तुमचे दादागिरी गुंडगिरी चालणार नाही सुभाषराव काळ्यांचा खरा औलाद असेल बापाचा असल तर समोर या आणि सभा घ्या किंवा आणि ते हा ते तुमचे गुंडन बगल बच्चे जे कोण आहेत ना परत घरी जाऊ देणार नाही ही भाषा आहे का अहो ते गुंड बगल बचन होते आमचे कवडे साहेब आहेत ते अमरापूर सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून आले होते क्लिप आणि माऊली खंडाकडे माईक उचलला हे उचलला हो तुम्ही इतकं देत असाल मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला आज खासदार साहेबांच्या समोर सांगतो तुमचं आव्हान स्वीकारलं सगळ्या तयारी कुठे यायचं सांगा मला फक्त फक्त खासदार साहेब पाहिजे अतुल पाहिजे ज्येष्ठ मंडळी पाहिजे आणि तुमचे मंडळी त्यांच्या समोर तुमचं आव्हान स्वीकारलं कोण कोणाला जाऊ देतलं का नाही बघतो स्वीकारला आव्हान स्वीकारला शिवाजीराव काळांचा मी मी आहे योगाय योगा कोणी बघा माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजाबाई आणि जुन्नर तालुक्याला माहीत आहे की शिवाजीराव काळे कसा आहे आणि मी शिवाजीराव काळ्याचा आऊ माझ्या आईवर घसरली म्हणजे म्हणजे यांना शंका उपयुक्त गेली का नाही त्यांनी की तू शिवाजीराव काळ्यांचा आहे का नाही हे जर खरं दाखवायचं असेल खरा पुत्र असेल आहे की नाही जर दाखवायचा असील आता काय म्हणा माझी आई वारली माझे वडील वारलेत तुम्ही आमदार आहे माझ्या आईला माहिती आहे मी शिवाजीरावांचा आहे मला माहिती आहे तालुक्याला माहिती आहे मी नाही तुमच्यावर बोलू आजपर्यंत नाही बोलू इतक्या फातडी पातळीच इतकं म्हणून बोलायची वेळ आली अरे मी शिवाजीराव काळांचाच आहे माझं चॅलेंज आहे जाहीर अधिकारी बोलवा तुमचे पण बोलवा कोण आहे ते होऊन जाऊ द्या सामधामदे साफ तयारी आहे कागदपत्रे पण आहे आणि ते म्हटले हे निघाले फॅड आता आमचे अंबदाजी हांडे आहेत सचिनजी आहेत तोरवे आमचे राजेंद्र ढोमजे आहेत हे सगळे त्यांना शिवगाळ केले राजेंद्र ढोमशाला शेतकरी संघटना सगळे शेतकरी संघटना माझ्याकडे माझे शेतकरी इथं आहेत आपण मुट ती क्लिप बघा यांनी मोठमोठे लावली किती लोक होती फार मोठी लोक शंभर लोक फार मोठा जमाव बघा तुम्ही क्लिप आणि कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा त्यांच्या बरोबर कोण होते सचिन वाळूज रघुनाथ लेंडे अजून कोण ते मला नाव घ्यायची नव्हती ते कोण सुनील चव्हाण यांची कारकिर्दी तुम्हाला माहिती आहे ते म्हटले एक लाखाचं मिन दोन तर तिथं हा दहा लाखाची पंधरा लाखाची ठरवायची एक लाखानी दोन लाखांनी द्यायची मग होऊ शकतं आणि तिथं कोण जे यांचे काय कोणाचं काय ते वाळून काय मला द्यायचं नाही घुसायचं हे तालुक्याला माहिती आहे यांच्या जवळ कोण आहे आसपास जे बोलणारे होते कोण कोण आणि काय काय आणि यांनी काय केलं अहो मी साधा शेतकरी आहे मी मग माझ्या मित्रमैत्रिणीला ना फॉर्च्युनर नाही भेट देऊ शकत मी सोन्याचं दुकान नाही काढू शकत मी दूध संस्था नाही काढू शकत मी शेतकरी गरीब शेतकरी आहे वकिली आहे इथं बसलो तरी मला महिन्याला दोन लाख मिळतील आणि नारकोटेच करा त्यांची काय आहे ते कोण म्हणतात ना ते म्हटले एक हजार वेळा आमदार की ओवाळून टाकील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना फार पुढे घ्यायचं शेतकऱ्यांचा कळवाला अंबादाजी तुम्हाला पण कागदपत्र देतो आपण खातर जमा करा सभापती पण सोडून देईल काही पण आरोप करायचा ट्यू ट्यूप दोन महिने चालले पंधरा संचालक मूर्ख आहेत का पन मंत्री भोर आहे का जुन्नर तालुक्यातले शेतकरी मूर्ख आहेत का मंत्री महोदय मुर्ख आहेत का ईडीआर मूर्ख आहे का हाती झालं ते म्हटले हा ते सांगायचं राहिलं ते म्हटले एक हजार वेळा माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आमदारकी वाळवून वाळून टाकील अरे बाबा माझा आज जाहीर करून दाखवा सिद्ध मी पण शिवाजी रोखांचं आता तुम्हाला मग म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्थापन केली बघू आलो रिटर्न असून त्याची त्याची तुच्छ झाली त्यांना म्हणा नेटवर बघा खासदार साहेबांना माहिती आहे केम्ब्रिज म्हणजे काय संध्याकाळी जसं मी म्हणतो ना आमदार केलं किंमत मते मग दादा याला मी रिस्पेक्ट करतो आजही करतो शरद नाही आमदारच्या पदाला म्हणून मर्यादा पाळली आजही पाळतो पाळणार खालच्या पातळींना पण ते त्यांनी सोडले आज केम्ब्रिज म्हणजे काय असते नेटवर बघा जरा आठशे वर्षाची जुनी आहे हां जिथे मोठमोठे पण अगदी शंकरदया शर्मार सारखे शिकले बघा जरा केम्ब्रिज म्हणजे काय तिथे जाऊन दाखवा पैसे असले तर कसे ते करा ते भाग ते म्हणले पन्नास हजार वेळा सभापती टाकतो किती वेळा माझ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार वेळा तुम्ही चालना स्वीकारा आणि इतका खालचा आरोप करू नका आमदारकीचा राजीनामा द्या निवडणूक लढवा तयारी आपली साफ तयारी कोण होईल ते आमदार होईल तुम्ही नाही होणार तुम्ही होणार नाही इतक्या तुम्हाला भ्रम झाला असेल की आमचं सतेलदा तू शेट इकडं आमच्या आमच्यात गोर्टमेंट कुठं आशाताई इकडे काय काय झालं कसं कसं वेगळं होतं आणि भाऊ देवडे कुठे गेला जरा फॉरेन्सिक टेस्ट करायचं फॉरेन्सिक ते काय राहिलं जरा तुषार शेट पाहिजे होते तुषार शेट अशे चिडले होते नाही फॉरेन्सिक टेस्ट करायला पाहिजे होती करायच पाहिजे का नाही फॉरेन्सिक टेस्ट फॉरेन्सिक टेस्ट केली नाही काय चाललंय तुम्ही कुठं व्यापारी ते हे करतात काय हात घालून यांनी केलं कुठं जातो यांनी हा ते काय म्हणले अजून बरं का म्हणजे आतु शेटला बोलले नाव नाही म्हणले हे चोर आहेत आणि संजय काळे त्यांचे बगल बच्चे म्हणजे माझे संचालक पंधरा आणि त्यांना साथ देणारे ते म्हणतात नाही पक्षे आम्हाला साथ दिली पाहिजे म्हणले ह्या चोरांची लंगोटी फिटल्याशिवाय राहणार नाही हर्ष आता लंगोटी आमच्या नाही बा फेडल्या तुम्ही कोणी कुठं काढल्या त्याचं त्याला माहिती लंगुटे वाले आता कोणी तालुक्याला माहिती कोणी लंगोट्या कुठं सोडल्या फेडल्या त्याला हे लंगुटी वाले स्वतः यांनी लंगोटी बद्दल बोलाव अरे बापरे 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 असं कोणी स्वभाव एखादा महंत संत असेल त्याला अभंग तो म्हटला दोन अभंग म्हटला तर शोभल बरोबर ना शेतकरी असेल शेतीबद्दल बोलला तर शोभल बरोबर ना लंगोटी बद्दल अरे बापरे म्हणजे अंडरपॅन अंतर्वस्त्र अरे बाप रे म्हणजे अतुल शेठचं अंतर्वस्त्र निघाल पडल म्हटले लंगोट्या तुमच्या पण तुषार शेठ संजय काळे चोर आहे त्याच्या लंगोट्याला दिलं तर आपोआप लंगोट्या असो म्हणजे लंगुटे पण गेले आता लंगोट तर कापूर नाही काय बरोबर बरोबर का नाही आणि यांचा एक जण म्हटला होता असं असं तसं मला बोलायचं नव्हतं हे कर झालं तर एकोणती तीस कोट रुपयाला कोण घेत असेल तर मी असं असं धुईल तर त्यांना म्हणते तयारी ठेवा आपण गाडव आणू आणि त्या गाढवाचं सगळं त्याचं काय धुवायचं धुवा तयारी आपली लगेच घ्यायला तयारीने हे तिथं आता लोक आहेत सुधा शेटला विचारा विचारा खोटं सांगत नाही बत्तीस कोटी रुपयाला जमीन घ्यायला तयारीत आता यांनी पण सांगितलं नऊ लाखांनी साडे नऊ लाख रुपयांनी व्यवहार झाले त्यांच्याकडे पंधरा लाखांनी मागत होतं जमीन पंधरा लाखांनी देत ते त्यांनी पंधरा एकर मागत होतं पंधरा एकर नाही दिली दहा एकर दिली परत तुम्हाला सांगतो यांनी तक्रार अर्ज केल्यानंतर चौकशी झाली झालं खरेदी खत झालं स्टे नव्हता खरेदी खत घ्यायला पण मी तक्रार अर्जाची चौकशी सन्मानपूर्वक आमदारी होऊ दिली तक्रारचा जर रिझ पॉझिटिव्ह आहे रिझल्ट आणि मग खरेदी करत केलं यांनी पन्नास कोटीची जमीन दाखवली रेकॉर्डला आहे अहमदाची हे माझ्या शेतकरी बांधवाची जुन्नर तालुक्यातल्या लोकांची लो दिशाभूल करतात रेकॉर्ड आहे मी त्यांना म्हणालो होतो आमदार साहेब तुम्ही जर आला असतात तर मोर्चाची आली नसते ते रेकॉर्डला ती केली आणि इथे काय म्हणत होतो मी हां तर ती जमीन आपण ही खरेदी केलेली आहे इथे अर्जाची चौकशी झाली सगळं झाली आणि पन्नास कोटी जमीन दाखवली ते पण रेकॉर्डला आहे या मार्केटला बारामतीला आदरणीय आज आणि चाळीस कोटी जमीन घेतली फक्त जनावर बाजारला शंभर कोटीची पिंपळा को बसवटलं आहे खासदार साहेब कोणत्याही संस्थेचा सा विकास आता आणल त्या इथे चाळीस एकर जमीन इकडं आहे जवळजवळ शंभर एकर जमीन आहे म्हणून कृषी विज्ञान केंद्र आपल्या सुंदर तालुकाला मंजूर झालं जमिनीशिवाय शेतकरी संस्था असेल शेती संस्था असेल कोणती असेल त्याचा विकास अंबाताची नाही हे जे दाखवता तुम्हाला रेकॉर्ड दाखवेल मला तुम्हा मी तुमचं मनापासून तुम्ही मना तालुकाच्या वतीने माझ्या मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो आंबादाजी हांडे आमचे सचिनचे थोरवे आलेत आमचे सगळे असतील बाकीचे ते आलेत त्यांचं या ठिकाणी आलेत माझा शेतकरी बांधव माझा शेतकरी संघटना इथं सगळ्याबरोबर आहेत तुमचा अजिबात आपण का खोटा व्यवहार करणारे माझ्या शेतकऱ्याचे पैसे बुडू देणार नाही हे आपल्याला सांगतो यांना हे पटत नाही परत तुम्हाला सांगतो आता संपवतो मी आपल्याला किती गेलं तर काय हे नाही फक्त ते महत्व सांगतो पन्नास हजार वेळा बोलून टाकून आपलं चॅलेंज आहे राजीनामा द्यान चला लढा कोण लढायचं बघू आपण कोणला आमदार करायचं पण तालुक्यातली जनता तुम्हाला करणार नाही तिथं लंगूट सोडा तयारी म्हणजे कुठं मैदानात म्हणजे वेगळं आहे ना हा वाईट नाही मी नाही वाईट नाही आपण नाही बोलतो ते बोलले बरं का आणि हा संस्कृती व्हायरल झालं हे तर मला काय हो मी सभापती हो हे आमदार आहेत ना मंत्री महोदयांना बोलले माझ्या आदिवासी बांधवांना बोलले मंत्री महोदयांना बोलले टिकली व्हायरल झाली माझ्या रामोशी बांधवांना बोलले काय तुम्ही ते दिलं माहिती ताम्रपट नाही दिला हो तुम्हाला इतकं हे करू नका मात करू नका उपमाच करू नका याच्यावर नाही हे केलं मी काय करावं किती करावं प्रचंड दुःख झालं तुम्ही पायरी हे केलं प्रचंड बोललो म्हणून बोलतो असो खासदार साहेब आपलं असंच हां हे सांगतो फक्त शेवटचं सा महाराष्ट्रामध्ये खासदार साहेब मी चोर असतो माझे संचालक चोर असते ऐका अतुल शेठ अशोक शेठ जुन्नर तालुक्यातल्या जनता नाही ऐका तीनशे सात मार्केट कमिट्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यामध्ये पुणे नाशिक म्हणजे जिल्ह्याच्या सुद्धा आणि तीनशे सात मार्केट कमिट्यामध्ये महाराष्ट्राच्या पनन खात्याने सहकार विभागाने ग्रेडिंग दिले कोणाचा व्यवहार कसा चांगला कसा पै व्यवहार कसा चांगला दिला जातो फायव्ह स्टार आणि फोर स्टार आणि फक्त पंधरा मार्केट कमिट्या फोर स्टार आहेत आणि त्याच्यामध्ये नाशिक आहे कोल्हापूर आहे आणि त्याच्यामध्ये तुमची माझी जुन्नर मार्केट कमिटी आहे मी तर चोर असतो माझे कर्मचारी चोर असते माझे संचालक चोर असते हा पैसा क्षमतेचा शेतकऱ्यांच्या घामाचा जो उधळला असता तर तुमची माझी मार्केट कमिटी तीनशे आठ मार्केट कमिटीमध्ये पंधरामध्ये ज्या जिल्हा मार्केट आहे त्याच्यामध्ये फोर स्टार नसती आली तुमचा आशीर्वाद असा कायम राहू द्या कोणाच्या हातात काय माझी जनता नाही पण आज पायरी फार सोडली आणि हा ते फक्त ते म्हणाले टाळे लावेल मार्केट कमिटीला सेच बंद करा म्हणजे मार्केट कमिटी बंद करायची तुम्ही ठरवा म्हणजे माल कुठं न्यायचा परत बेंगलोर हे दना ते तिकडं म्हणजे मार्केट कमिटी बंद करायला निघाले असो तुम्ही ठरवा खासदार साहेब आपण आले अतुल शेट आपण आला आपण लवकरात लवकर हे सुरू करावं शरीरला पण सहकार्य करावं वा, आणावे तेवढे धन्यवाद आपले थोडे आडराव दादानी पण प्रयत्न केले त्यांचे आभार मानतो आपण सर्व मंडळी शेतकरी मंडळी असंच सहकार्य आपल्याला ठेवावं आपल्या माल हा इथे आणावं शेतमाल कुठं मार्केटमध्ये म्हणजे त्याला हे जाणार नाही आणि मी तुम्हाला म्हटलं माझ्या शेतकऱ्यांना जे बाहेर आपण पाठवता येईल कडता कसं कमी होईल या दृष्टीने देखील प्रयत्न करू आणि हे सगळं सुरू करू हो सुखसुविधा देऊ त्याच्यासाठी कटिबद्ध आहे माझ्या श्वासापर्यंत कटिबद्ध आहे बोलणं वेगळं असतं वागणं वेगळं असतं वागलो आहे माझ्याच काळात मी सत्तर कोटी होई मी बावीस वर्ष ना उधळले असते ना दिलीप कोले होते मीच पै जमली हो गव्हर्नमेंटचा पैसा पण नाही घेतला आहे विकास कामं केली मार्केटच्या पैशातून केली आपण संस्था चालवता असे असो धन्यवाद